सगळ्यांना माहीत आहे की माझ्या मुलाला सोयावडी किती आवडते ती. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की माझ्या मुलाने सोयावडीचा भात किती आवडीने खाल्ला आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा तो फार आवडला. तर पंधरा दिवसामध्ये त्याने भरलेली बरणी सगळी संपवलेली आहे आणि आज सुद्धा थोडेसे राहिलेल्या सोयावडीची एक छान अशी रेसिपी बनवायला सांगितली. ही रेसिपी तर इतकी छान झालती, मला वाटलं मी अजून थोडीशी बनवायला हवी होती. तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी बनवाल ना तर मुले तुमच्याकडून रोज ही रेसिपी बनवून मागतील. अगदी पौष्टिक आहे आणि मुलांच्या आवडीची होणार आहे. यासाठी मी एक वाटी सोयावडी गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवलेली होती. पंधरा ते वीस मिनिटांनंतर गरम पाण्यातून पिळून घ्यायची आहे आणि थंड पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मॅरिनेट करण्यासाठी एक चमचा लसूण आले पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा तंदुरी मसाला, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा कलर आणि पाव वाटी दही टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित असं सोयावडीला लागला पाहिजे. तुमच्याजवळ जर वेळ असेल तर तुम्ही हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर लगेच बनवायला घेऊ शकता. मी इथं फक्त पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्टला दिलतं. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मॅरिनेट केलेले सोयावडी टाकून घ्यायचे आहेत. आता हे सोयावडी मध्यम गॅसवरती छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा मसाला सगळा कोट होतो. या पद्धतीने बघू शकता छान असा मसाला कोट झालेला आहे. या स्टेजला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये छोटी वाटी टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे किंवा तुमच्या आवडीनुसार टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत इथं मी एक वाटी चीजी मायोनीज टाकून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जर जर चीजी मायोनीज नसेल तर तुम्ही साधी मायोनीज सुद्धा इथं वापरू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चीजी यामुळे वापरलो कारण की मुलांना थोडंसं चीजसुद्धा खायला आवडतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. बघू शकता हे असंच खाण्यात फार छान लागतं. आता यानंतर मेन पार्ट येतो तो इथे मी रात्रीच्या शिल्लक असलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत. फार वेळेस काय होतं की आपल्याकडे रात्रीच्या शिल्लक चपात्या असतात तर त्याच इथे मी वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर मुलांना डब्यामध्ये द्यायचं असेल तर तुम्ही ताजी चपाती इथे वापरू शकता, पण मी रात्रीची चपाती वापरलेली आहे. जर तुमच्याजवळ रात्रीच्या चपात्या जास्त शिल्लक राहिल्या असेल तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आणि तुम्ही लाल चटणी घेतलेली आहे. लाल चटणी कशी बनवली याचा व्हिडिओ हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. मी जो परवा रेसिपी अपलोड केलेली आहे त्यामध्ये या चटणीची रेसिपी सांगितलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा तुम्ही त्याऐवजी शेजवान चटणीसुद्धा इथे वापरू शकता. आता सोयावडी ठेवून घ्यायची आणि इथे बघू शकता ही व्हेज चीजी मायोनीज मी इथं वापरलेली आहे. मुलांना थोडंसं असं मायोनीज वगैरे असलं की खायला आवडतं. त्यानंतर मुलांच्या आवडीनुसार सॅलड ठेवून घ्यायचं आहे. इथं पत्ताकोबी, कांदा आहे, बीटरूट आहे, तुम्ही गाजर, शिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं ठेवल्यानंतर छान असं रोल करून घ्यायचं आहे आणि रोल करून घेतल्यानंतर याला तुम्ही व्यवस्थित असं सिक्युअर करून घ्यायचं आहे. चपातीला एका साईडला तुम्ही मैद्याची स्लरी लावून घेऊ शकता किंवा तुमच्याजवळ जर टूथपिक असेल तर ती टूथपिक तुम्ही या पद्धतीने लावून घेऊ शकता, जेणेकरून आपण हे भाजू त्यावेळेस यातली स्टफिंग बाहेर येणार नाही, यासाठी या पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचं आहे. सगळे याच पद्धतीने बनवून घेऊयात. त्यानंतर तव्यामध्ये अगदी छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचा आहे. जास्त सुद्धा तेलाचा वापर आपल्याला इथं लागणार नाही आणि तवा मोठ्या गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. आणि बनवलेले रोल यामध्ये ठेवून मध्यम गॅसवरती दोन मिनिटे एका बाजूने आणि मध्यम गॅसवरती दोन मिनिटे दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. लागलं तर पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त तेल लागत नाही, अगदी छोटा एक चमचा तेल. आणि बघू शकता मस्त अशी कुरकुरीत क्रंची हे बनवून तयार झालेले आहेत. कलर तर इतका अप्रतिम आलेला आहे आणि खायला तर एक नंबर लागतात. आता आपण हे काढून घेऊयात आणि सर्व करून घेऊयात. तुम्ही जर मुलांना एकदा बनवून दिला ना, मी नक्की सांगते की मुले तुमच्याकडून रोज हे मागून खातील. अगदी मस्त लागते आणि छान लागते. मुलांच्या सोबत तुम्ही सुद्धा आवडीने खाल, इतकी मस्त लागते ही रेसिपी. आवाज तुम्ही ऐका किती कुरकुरीत बनली आहे ती. तर बघितलं असेल तर ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि शिळ्या चपात्या जर घरामध्ये शिल्लक असतील तर त्यावेळेस ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ताज्या चपातीपासून ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी बनवून कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या मुलांना कशी वाटली ती. व्हिडिओ कुठून पाहता हे देखील सांगा.